चला लक्ष द्या, पोलीस भरतीला फिक्स पडणारा प्रश्न. 99वे अखिल भारतीय साहित्य संमेलन कोठे होणार आहे? 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरतंय सातारला. सातारचे स्वागत अध्यक्ष कोण आहेत? तर शिवेंद्र राजे भोसले. आणि अध्यक्ष कोण आहेत सांगा? तर विश्वास पाटील. विश्वास पाटील आहेत अध्यक्ष. आता व्यवस्थित लक्ष देऊन बघा, हे आहे 99. ह्याच्या अगोदरच जे 98 भरलं ते झालं कुठं? तर ते झालं दिल्लीला. त्याच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर. त्याच्यानंतर ह्याच्या अगोदरच 97 जे झालं ते झालेलं आहे अमळनेरला, अमळनेर. त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. त्याच्यानंतर 96 झालं ते झालेलं आहे वर्ध्याला, ज्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. आणि त्याच्या अगोदर 95 झालं ते झालेलं आहे उदगीरला, ज्याचे अध्यक्ष होते भारत सासने. मग आतापर्यंतची अगोदरची 4, आत्ताच 99 सातारा, आणि सातार मधलं हे कितवं? तर हे आहे चौथं. सातारमध्ये ह्याच्या अगोदर पार पडलेलं 1905 ला, 1963 ला आणि 1992 ला. आता याच्यानंतर महत्वाचा प्रश्न लक्षात ठेवा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, आता साहित्य अकादमीचे पुरस्कार. मग 2025 चा युवा साहित्य अकादमीचा पुरस्कार खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीसाठी मिळालेला आहे. आणि याचाच बाल साहित्य अकादमीचा पुरस्कार आभाळ माया, आभाळ माया या कादंबरीसाठी मिळालाय. आता खोल खोल दुष्काळ डोळे म्हणलं तर प्रदीप कोकरे यांची ही कादंबरी आहे. आणि आभाळ माया म्हणलं तर डॉक्टर सुरेंद्र सावंत, डॉक्टर सुरेंद्र सावंत यांची कादंबरी आहे आभाळ माया, या कादंबरीसाठी मिळालेला पुरस्कार. मग आता मूळ प्रश्न होता 99वे अखिल भारतीय साहित्य संमेलन कोठे? तर सातारा. चला, thank you.